बसून आहे बिचारे. ऊन अशी तपून राहिली तर आता का करण ते? आता चारा बी नाही इकडे बघू शकता, तर त्याला मोकळे सोडा लागन तेव्हा चरण ते. तर आपले बैल आहे मस्त बसून. तुम्हाला म्हणलं होतं मी माझे केस वगैरे आता एका घंट्यानंतर पूर्ण हे असे होऊन जाईल म्हणलं, पूर्ण पागलासारखं दिसेल म्हणलं. तर आपले बैल चरून राहिले, एक गाय इथं चरत आहे, एक बैल इथं आहे आणि एक बैल तिथं आहे. तर झोपूनच आहे म्हणलं ना तुम्हाला. दादाही झोपून आहे, दादी त्याची सेवा करत आहे, माई सेवा करा आता. किती आहे मस्त झोपून आहे पा. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा तिसरा दिवस आहे आणि ब्लॉग डेली टाकत आहोत. तर मी कालच्या वजन न्यू न्यू आपल्या पूर्ण वाट लागून गेली माई. तर आता मी लेट उठलो, 10 वाजले, तर 5 मिनिटं झाले आत्ताच उठलो जस्ट. आणि मी म्हणलं आता ब्लॉग शूट करावं म्हणलं. तर आता बाहेर निघून राहिलो मी. तर आबाळच आहे आजही, बघू शकता पूर्ण आबाळ आहे. आणि मोहानी मन जायचं होतं आम्हाला खात द्यायला, तर काल एवढा पाणी आला जोऱ्यात, तर तिकडे फसते म्हणे वावरामध्ये, ते पान बसून वावर आहे. तर मी म्हणलं आजचा कॅन्सल केला आम्ही खात देणं. तर आपला किटू चारा खात आहे, दादी इकडं आहे कपडे वारू घालत आहे. तर बाबा वगैरे बैल घेऊन गेले. तर आपण जाऊ आज बैल चाराचा आहे आपल्याला. तर चला मग आपण, मी फ्रेश वगैरे होतो. तर मित्रांनो मी आत्ता फ्रेश झालो, बघू शकता. तर माझा अवतार पाहून घ्या आता, आणि एका घंट्याने अवतार पहा. मी बैलाकडे गेल्यावर पूर्ण अवतार चेंज होणार आहे. तर आता मी चाललो, तर बाबा वगैरे पहिलेच जाऊ ना तिकडे. तर आता चला मग, तर जेव्हा तुम्ही चप्पल वगैरे लावतो चाललो आता. मी शेषदा वगैरे तिकडे राहील, तर तुम्हाला शेषदाचा बी वावर दाखवतो. मी आता शेषदाच्या वावरात आलो. शेषदाच्या वावरात पूर्ण माल वगैरे, ते वाले माल नाही, ते आता पालक वगैरे भेंडी वगैरे बघू शकता, भेंडीची झाडं आहे. आणि तुम्ही म्हणसान माल म्हणला का तुम्हाला पहिलेच दुसरा शब्द ऐकायला येते, तर ते मला माल वगैरे नाही. तर आता आम्ही शेषदाकडे चाललो, शेषदा समोर आहे. तर मी आपले बैल बी त्याच्याच वावराकडे आहे, तर मी आपण जाऊ त्याच्याकडे. तर चला, रस्ता भटकलो होतो. आता मी शेषदाच्या शेतामध्ये आलो, तर थोडं आपल्याला त्याचा माल दाखवत आहे. थोवाला माल
क्यों हिला डाला ना?
नाही, त्याची मिरची दाखवत आहे रे, तुम्ही का समजत आहे. हे बघू शकता, याची शेताची मिरची आहे अशी आहे. कोणती वेर मिरची?
नामधारी.
नामधारी होय म्हणते. तर नाममध्ये दम असेल त्याच्यात तवाच तो दाखवत आहे मला. तर मिरच्या चांगल्या लाग टपुऱ्या दिसत आहे बा, पूर्ण झाडाला मिरच्या दिसून राहिल्या, प्रत्येक झाडाला मिरच्या दिसून राहिल्या मला. तर आपले बैल समोर आहे इकडं, तर आपण बैलाकडे जाऊ. त्याच्या तुरी मस्त आहे, पराठी मस्त आहे, आपल्यापेक्षा वड्डा काम आहे त्याचं.
मित्रांनो, आता मी आपल्या बैलाकडे जात आहो. तर शेषदा गेला इकडं आपले पालक वगैरे घेऊन बस स्टॉपकडं. तर चला मग आपण आपल्या बैलाकडे जाऊ. मित्रांनो, आता आपल्या बैलापाशी आलो तर बघू शकता आपले बैल बसून आहे बिचारे. ऊन अशी तपून राहिली तर आता का करण ते, आता चारा बी नाही इकडे बघू शकता. तर त्याला मोकळे सोडा लागन तेव्हा चरण ते. तर आपले बैल आहे मस्त बसून आहे. मला बी लाड खूप येते याचा, तर त्याला सोडून देतो, मग आपण कंटिन्यू करू. मित्रांनो, आता बैल सोडले मी, तर बघू शकता आपले बैल चरून राहिले बिचारे. तर उन्हामध्ये किती चरते का आता माहीत नाही, तर ऊन अशी तपून राहील बघू शकता. आणि अबाड पण येऊन आहे, हे ढगाळ ढगाळ आहे. तर जेवढे चराचे चरू देतो आणि मग बाबा वगैरे येऊन जाईन इकडं. बाबा तिकडं आहे शेताच्या वावराकडं. तर तुम्हाला म्हणलं होतं मी माझे केस वगैरे आता एका घंट्यानंतर पूर्ण हे असे होऊन जाईल म्हणलं, पूर्ण पागलासारखं दिसेल म्हणलं. तर आपले बैल चरून राहिले, एक गाय इथं चरत आहे, एक बैल इथं आहे आणि एक बैल तिथं आहे. तर मस्त चरत आहे. अबाड अबाड आहे थोडंफार आणि हवा चालू आहे, तर थंड याच्यात चरून राहिले ते. मी बी थंड याच्यात हाव म्हणून मला थोडं चांगलं वाटत आहे, नाही तर ऊन जर असते तर माही. मित्रांनो, आता 1 वाजला, तर आता मी बैलाला बांधतो आणि घरी जातो. जेवण नव्हतं केलं मी, तर आता जेवण करायला घरी चाललो. तर घरी जाऊ आपण. आता यायला या एक बैल राहिला तर यायला बांधलं मी ना, तर यायला बांधून देतो आणि जाऊ आपण घराकडे. आता बैलाला बांधले मी, तर बघू शकता इथे एक बांधला, एक तिथं बांधला, एक तिथं बांधला आहे. तर घरी निघत आहो, कारण की भूक पण लागली आणि आंघोळ पण नव्हती गेली. तर आता घरी जाऊ. तर चला मग घरी आलो तर मी पुरं सुनसान दिसत आहे घर, काहून नाही का पूर्ण सुनसान सुनसान. तर अंदर जाऊन पाहू, अंदर असून मला झोपून ते तर झोपूनच आहे म्हणलं ना तुम्हाला. दादाही झोपून आहे, दादी त्याची सेवा करत आहे, माई सेवा कर आता. किती आहे मस्त झोपून आहे पा. बोल ना, बोल ना, बोल ना.
वाटीत तू आंघोळ.
मी आंघोळ वगैरे केली होती, तर जे झोपलो तर झोपूनच राहिलं. तर आत्ता उठलो मी, तर आई झाडझूड करते आणि बैल बाबाने पहिलेच आणले. तर आता माझा चेहरा बघू शकता तुम्ही, समजू शकता कसं झोपून असाल तुम्ही. तर 5 वाजले. तर आपले घरचे सगळे कुठं बाहेर बसून आहे, ते बाहेर आहे पूर्ण. तर मी तुम्हाला दाखवतो आपल्या खरंच 5 वाजले आणि किटू ह्या. तर मी ब्लॉग इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.